रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
विरोधकांनी कितीही कोल्हेकुई केली तरी निकालावर परिणाम होणार नाही, खासदार सुभाष भामरे. धुळे लोकसभेचे भाजपा उमेदवार खासदार सुभाष भामरे यांचा पराभव करण्यासाठी भाजपा आणि काँग्रेस पक्षातील नाराज झालेल्या कार्यकर्त्यांना एकत्रित करून मंच स्थापन केला जातोय. त्याचा कुठलाही फरक पडणार नाही. उमेदवार महत्त्वाचा नसून ही निवडणूक जनतेने हाती घेतली आहे. मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे हे जनतेने ठरवलं. त्यामुळे कोणी कितीही कोल्हेकुई केली तरी त्याचा कुठलाही परिणाम निकालावर होणार नाही, असा टोला खासदार सुभाष भामरे यांनी विरोधकांना लगावलाय.
बाबासाहेब, खासदार सुभाष भामरे यांच्या विरोधामध्ये त्यांना पराभव करण्यासाठी एक परिवर्तन विकास पॅनल हे स्थापन होणार आहे. त्यात काँग्रेस असेल किंवा भाजपाच्या अंतर्गत नाराज गट असेल हे सहभागी होणार आहे. आपण काय म्हणाल?
हे बघा, ही निवडणूक जनतेने हातात घेतली आणि सुभाष भामरे हा महत्त्वाचा नाही आहे. महत्त्वाचे आहेत या देशाचे लाडके नेते प्रधानमंत्री मोदी साहेब. जनतेने संकल्प केलेला आहे की 2024मध्ये या देशाला आर्थिक महासत्ता करण्यासाठी मोदींना प्रधानमंत्री करायचं. त्याच्यामुळे तिकीट वाटपाची प्रक्रियेपर्यंत प्रत्येकाला अधिकार आहे तिकीट मागायचा, पण एकदा मोदींनी ठरवलं तर तिथं ते उमेदवार मोदी असतात आणि त्याच्यामुळे मोदी साहेबांच्या विरोधात कितीही कोणी कोल्हेकुई केली तिकडे आम्ही काही लक्ष देत नाही, जनताही लक्ष देत नाही.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.